नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय. आज एक वेगळ्या विषयावरती मी आपल्याशी या प्रसंगी बोलणार आहे, ते म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक आदरणीय बारा घोलप यांच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगणार आहे. तर त्यांच्याबद्दलचं असणारं हे भाषण अर्थात बाबुराव रामचंद्र घोलप, जे पुणे जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एक आदर्श शिक्षण तज्ज्ञ, शिक्षण महर्षी म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. तर त्यांच्याबद्दल माहिती या व्हिडिओच्याद्वारे मी सांगत आहे. विज्ञान युगातील वाल्मिकी, तारांगणातील तेजोमय तारा आणि महाराष्ट्र राज्यातील कुलगुरूंचा कुलगुरू, बहुजनांचा मार्गदाता आणि वाघिणीचं दूध संपूर्ण महाराष्ट्र राज्याला पाजणारा संत श्रेष्ठ माऊलींचा हा वारकरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा धारकरी असलेला, हातात छडी घेऊन माणसं निर्माण करणारा बहुजनांचा शिक्षक, दगडातून मूर्ती साकारणारा हा आदर्श शिल्पकार, त्यांच्या मनात सेवाभाव ओतप्रोत भरलेला, पावित्र्याचं, भक्तीचं, निष्ठेचं, श्रमाचं, सेवेचं, स्वातंत्र्याचं, स्वावलंबनाचं धडं शिकवण्यास तयार असलेला आणि तो शिकून हजारो विद्यार्थी निर्माण करणारा शिक्षण क्षेत्रातला आदर्शांचा महामेरू म्हणजे बाबुराव रामचंद्र घोलप अर्थात बा अर्थात बारा घोलप, म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक बारा घोलप यांच्या कार्यास आणि स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. बाबुराव रामचंद्र घोलप यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे चार रोजी पुणे जिल्ह्यातील वाफगाव येथे झाला. लहानपणापासूनच बा बाबुराव घोलप यांना शिक्षणाची आवड होती. त्या काळात शिक्षण हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरच होतं आणि अशाच परिस्थितीमध्ये बारा घोलप यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं आणि सर्वसामान्यांसाठी शिक्षण उपलब्ध करून देण्याचं स्वप्न त्यांनी जागेपणीच पाहिलं. त्यांच्या याच ध्येयपूर्ण प्रयत्नांचं फळ म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची स्थापना झाली. बालपणापासूनच बाबुराव घोलप यांच्या मनात सेवाभाव हा कायम रुजलेला होता. त्यांनी शिक्षण क्षेत्रात केलेलं योगदान केवळ पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या रूपानं किंवा पुणे जिल्ह्यापुरतंच मर्यादित राहिलेलं नसून तर ते संपूर्ण महाराष्ट्र राज्याला खऱ्या अर्थानं प्रेरणा देणारं ठरलं. त्यांच्याच कार्यामुळे हजारो विद्यार्थ्यांना, सर्वसामान्यांना, दीन वंचित दुर्बलांना शिक्षणाचा लाभ मिळाला आणि त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं घडवण्याची संधी मिळाली ती बारा घोलप यांच्यामुळं.
बाबुराव रामचंद्र घोलप हे प्रखर व्यक्तिमत्व होतं. त्यांनी संपूर्ण आयुष्य खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्राला समृद्ध आणि समर्पित केलं. त्यांच्या कार्यामुळेच पुणे जिल्ह्याचे शिक्षण क्षेत्र फार विस्तृत आणि समृद्ध झालं. म्हणून आजही त्यांचं नाव आम्ही सर्वजण अगदी आदरानं घेतो, ते म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक आदरणीय बारा घोलप. बारा घोलप यांच्या कार्याला या निमित्तानं पुन्हा एकदा मी मानाचा मुजरा करतो आणि त्यांच्या कार्याला सलाम. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.